नमस्कार, Campuskatta.com आपलं स्वागत आहे. शैक्षणिक क्षेत्रातील बातम्या, घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या वतीने पुणे विद्यापीठामध्ये वाढलेल्या शुल्क जे आहे, विविध कोर्सेसचे शुल्क हे वाढविण्यात आलेले आहे. त्या विरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पुणे विद्यापीठ जे आहे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या मंडळ म्हणजे गट आहे, त्यांनी कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांना निवेदन 30 सप्टेंबर रोजी दिलं होतं आणि शुल्क जे आहे ती जी वाढ जी झालेली आहे शुल्कात ती कमी करण्यात यावी असंही त्यावेळी मागणी केली होती. या निवेदनामध्ये त्यांनी नमूद केलं होतं की विविध ग्रामीण भागातील विद्यार्थीही इथे प्रवेशित होत असतात आणि आर्थिक कोरोनानंतरचे विवंचना विद्यार्थ्यांच्या आहेत त्या अजूनही दूर झालेल्या नाही आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी ते कमवा व शिकवा शिका या योजनेअंतर्गतही इथे प्रवेश घेत आहेत. त्यामुळे विद्यापीठाने जी केलेली भरमसाठ शुल्कवाढ ही मान्य नसून ती कमी करावी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांवर न्याय करावा अशा यावेळी मागणी करण्यात आली होती. त्याचा संदर्भ घेत विद्यापीठ प्रशासनाने अजून काही कारवाई केलेली नसल्याने विद्यापीठामध्ये जवळपास अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जे संघटना आहे यांच्या वतीने पैसा फेको आंदोलन हे करण्यात येणार आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या या शुल्कवाढी विरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदने 30 सप्टेंबर रोजी निवेदन दिलं होतं, पण त्याच्यावर कार्यवाही झालेली नाही नसल्याने पैसा फेको आंदोलन हे विद्यापीठाच्या मुख्य इमारत जी आहे त्याच्यासमोर दुपारी 12:30 वाजता हे आज होणार आहे. तरी विद्यापीठांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून विद्यापीठ प्रशासनावर शुल्क कमी करण्यासाठी दबाव आणण्याचं आवाहन यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुणे विद्यापीठा जे युनिटचे अध्यक्ष आहेत महादेव रंगा यांनी यावेळी केलेलं आहे. तरी शैक्षणिक इतरही बातम्या जाणून घेण्यासाठी Social Media आमच्या आयकॉन्समध्ये ज्या लिंक्स दिलेल्या आहेत त्यांना लाईक आणि फॉलो करण्यास विसरू नका. धन्यवाद.